नमस्कार, आपण पाहत आहात डीजी चोवीस महाराष्ट्र. डोमलगाव येथील खुनाचा गोंदी पोलीस स्टेशनकडून चोवीस तासात छडा, दोन जण ताब्यात. गोंदी पोलीस स्टेशन हद्दीतील डोमलगाव येथील रहिवासी आकाश तुळशीराम ससाने यांनी दिलेल्या तक्रारीवरून दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गोंदी पोलीस स्टेशन कलम तीनशे दोन भादवी प्रमाणे अज्ञात कारणासाठी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर प्रकरणात अनिकेत तुळशीराम ससाने याच्या खुनाच्या अनुषंगाने गोंदी पोलीस स्टेशन येथे विविध पथके स्थापन करून खून करणाऱ्या इसमांचा शोध घेणे चालू होते. चालू प्राप्त माहिती तसेच तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे गोंदी पोलीस स्टेशन येथील प्रभारी अधिकारी यांनी प्रकरणाची सूत्रे तात्काळ हलवून सदर हा अवघ्या चोवीस तासाच्या आतमध्ये उघडकीस आणला. सदर गुन्ह्यामध्ये मयताचा चुलत भाऊ आरोपी नामे सौरभ सुखदेव ससाणे, वय एकवीस वर्षे, डोमलगाव, अंबड, जिल्हा जालना व त्याचा एक नातेवाईक विधी संघर्ष बालक यास ताब्यात घेण्यात आले असून यातील सौरभ ससाने याला दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष श्रीनिवास खांडेकर हे करीत आहेत. सदर कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग अंबड श्री विशाल कृष्णा खांबे, पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष श्रीनिवास खांडेकर, पोलीस उपनिरीक्षक जागडे, पोलीस उपनिरीक्षक Ibrahim Shaikh, police head constable Nagargoje Mundhe, police constable Deepak Bhojane, Sushil Karande, Suresh Rathod, Pathade, मपोको माहुरे, मुसळे madam यांनी ही कामगिरी केली. डीजी चोवीस न्यूज साठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुळसकर, जालना.